जे लोक मका लावतील त्या मक्यापासून इथेनॉल तयार करायचं, इथेनॉल मार्केटला टाकायचं. इथेनॉलची किंमत प्रति लिटर 67 रुपये मार्केटला आहे. त्याच्यापासून त्याचा उपयोग पेट्रोलसाठी होतो. सोयाबीन पासून, तुरीपासून डाळीचे प्रोजेक्ट करायचे, म्हणजे 2000 कोटीचा प्रोजेक्ट ज्याच्यामध्ये सगळ्या प्रक्रियेवर उद्योग करणारे उद्योग उभे राहतील आणि कमीत कमी शेतकऱ्यांच्या 10,000 पोरांना नोकरी त्या ठिकाणी लागेल. जे लोक फळबाग आणि भाजी पिकवतात त्यांच्याकरता फूड पार्क आणायचा आणि या फूड पार्कच्या माध्यमातून सगळा माल हा बुलढाण्याच्या फॅक्टरीमध्ये घ्यायचा, त्याच्या प्रोसेस करायची, 3 महिने खराब होणार नाही अशा प्रकारचं फळबाग, अशा प्रकारचा भाजीपाला कोल्ड स्टोरेजच्या मधून ठेवायचा. आपण पाहतो की भाजीपाला हा नाशवंत आहे, फळबाग नाशवंत आहे. बाजारामध्ये आपण आणला भाजीपाला विकायला तर त्या ठिकाणी दारू किती वाढू द्या, करोनामध्ये 100ची बॉटल 400 गेली, आता अजित दादांना 550 गेली, पिणाऱ्यांना सोडली का? पण शेतकऱ्याला भाजीपाला बाजारात आणला की सगळे लोक हलकट साहेब त्या ठिकाणी म्हणले 15 रुपयाची, अनुजाताई 5 रुपयात मागतात. या भारतात, या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी चेष्टा कोणाची केली जाते तर शेतकऱ्याची केली जाते. आणि याच्याकरता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात जेव्हा कुठे तिकडे भाव उतरलेला असेल त्यावेळेस शेतकऱ्याचा माल मार्केटला जाईल ही व्यवस्था इथे केली गेली पाहिजे, ज्याची तयारी आम्ही केली. ते जर केलं तर माझा शेतकरी कधी कर्जमाफी मागणार नाही. इतका पैसा माझ्या शेतकऱ्याकडे येईल, एवढा पैसा येईल की त्या बँकेला सांगतील तू काय कर्ज देतो, मी माझी ठेवी तुझ्याकडे ठेवतो, माझ्या पैशावर व्याज दे, लोकांना पैसे वाढ. ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि म्हणून सगळ्या शिवसेनेच्या लोकांना जर काय करायचं सगळ्यात पहिले तर आपला शेतकरी आपलं समृद्ध करायचं आहे. आज शेतकऱ्याच्या पोराला हाताला काम नाही, त्याला कोणी पोरगी देत नाही, गावागावात पोरं पोरीशिवाय राहतात आहे. मी आता बुलढाण्यामध्ये मेडिकल कॉलेज आणलं, BSc agri college आणलं, मॉडर्न डिग्री आणलं, मी कॅन्सर कार्डियाक सेंटर चालू करून आलो, मी याचं क्रिटिकल सेंटर चालू करून आलो. आता तुम्हाला चिखलीवाल्यांना सुद्धा बायपास सर्जरी करायची तर 24 लाख रुपये भरायची गरज नाही. माझ्या बुलढाण्यातच तुमची सरकारी दवाखान्यात अतिशय चांगल्या पद्धतीने विना मूल्य, विना शुल्क, बगर पैशाची बायपास सर्जरी बुलढाण्यामध्ये होऊ शकते. कोणी गाडीवर पडला का त्याला ब्रेन हॅमरेजचा स्ट्रोक आला तर तुम्हाला न्यूरो सर्जन करता संभाजीनगर जावं लागतं. आपल्याकडे कोणीच न्यूरो सर्जन नाही. आणि मेंदूचं ऑपरेशन करायचं म्हटलं तर 100तला एखादा पेशंट जगतो, कारण इथून संभाजीनगर लोक जाईपर्यंत सगळं ब्लड जमा होतं. मी बुलढाण्यामध्ये क्रिटिकल सेंटरचं काम आता शेवटापर्यंत आणलंय. 1.5 नंतर हे क्रिटिकल सेंटर चालू झाल्यानंतर तुमचा पेशंट मुंबईला पुण्याला यायचं काम नाहीये, त्याला वाचवायची गॅरंटी आमदार साहेब बुलढाण्याच्या क्रिटिकल सेंटरमध्ये. मॉडर्न डिग्री आणि बीएससी ॲग्रीमध्ये आता बीएससी ॲग्रीच्या 120 ॲडमिशन शेतकऱ्यांच्या पोराकरता आपण फुकट केला. शेतकऱ्यांचे 120 पोरं आता दरवर्षी 60 60 60 400-500 पोरं बीएससी ॲग्री म्हणून बाहेर पडतील. एमबीबीएस डॉक्टरचे ॲडमिशन 1 कोटी रुपये लागतील. कोणता शेतकऱ्याचा लेकरू 1 कोटी रुपये एमबीबीएसचा भरू शकतो मला सांगा. आज मी बुलढाणा मेडिकल मंजूर केलं, तुमचे पोरं सुद्धा 1 रुपया न भरता बुलढाण्यामध्ये आता डॉक्टर होऊ शकतात. या मागच्या वर्षी 100 भरले, या वर्षी 100 झाले, पुढच्या वर्षी 100 होणार, त्याच्या पुढच्या वर्षी 100 झाला. किमान पीजी पर्यंत 600 डॉक्टर आता बगर पैशाचे बुलढाण्यामधून तुमचे होणार आहे, बगर पैशाचे. आज मी एवढा आलो सगळं करून मी सीबीएसई पॅटर्न चालू केला. कधी खेड्यातल्या लेकरांनी सीबीएसईचा अभ्यास करा, कधी एखाद्या खेड्यातल्या पोरांनी IAS व्हायचं स्वप्न पाहावं, कधी एखाद्या खेड्यातल्या पोरांनी कलेक्टर व्हायचं स्वप्न पाहावं, कधी एखाद्या खेड्यातल्या शेतकऱ्याच्या लेकरांनी एमपी तहसीलदार व्हायचं स्वप्न पाहावं. मोठमोठ्या लोकांच्या पोरांकरता व्यवस्था होती, शहरांमध्ये होती. आज हा पहिला आमदार महाराष्ट्रातला ज्याने स्वतःच्या शहरामध्ये सीबीएसईचा पॅटर्न दिल्लीच्या धर्तीवर बुलढाणा नगरपालिकेत चालू केलं आणि आज माझं पॅटर्न महाराष्ट्र सरकारनं स्वीकारलं. महाराष्ट्र सरकारनं स्वीकारलं. आता खेड्यापाड्यात सुद्धा कलेक्टर होईल, SP होईल, तहसीलदार होईल, अशा प्रकारच्या शिक्षणाची सुरुवात आपण त्या ठिकाणी केली. आज मला सांगा, मी मेडिकल कॉलेज आणलं, मी सीबीएसई चालू केली, मी मॉडर्न डिग्री कॉलेज आणलं, मी बीएससी कॉलेज आणलं. सगळे आमदार मंत्री झाल्यावर स्वतःचे कॉलेज आणतात. हा एकटा पागल आमदार आहे की स्वतःचा नाही आणलं. मी जर माझ्याकरता केलं असतं तर मी पैसे खाल्ले असते, मी गरीबाला लुटलं असतं, मला दया माया राहिली नसती. आणि मग विचार केला की नाही, आपल्याला लालच सुटल, आपण करू तर गरिबांसाठी करू. आणि म्हणून गोर गरिबांकरता ही सगळी व्यवस्था केली, त्याचा फायदा आज लाखो विद्यार्थ्यांच्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मला तमाम शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की या तालुक्यामध्ये या सरकारच्या योजना असतील, शेतकऱ्यांचे वैयक्तिक वाद असतील, या सगळ्यासाठी तुटून पडायचं आहे. आज आपण या चिखलीच्या MIDC मध्ये सुद्धा आमच्या जावई राजांनी 40 एकर जमिनीमध्ये मोठा पार्क त्यांनी चालू केलं, टेकलाईन पार्क. त्या टेकलाईन पार्क मध्ये सुद्धा भविष्यात 10,000 रोजगार मिळणार आहे 10,000 पोरांना. आणि म्हणून या माध्यमातून आपल्याला आपल्या पोरांच्या हाताला काम पण त्या ठिकाणी द्यायचं आहे. आताच मागच्या महिन्यात आम्ही जवळपास 600 जागा भरल्या कृष्णावर. आम्ही मेडिकल कॉलेजवर भरल्या, BSc ॲग्रीवर भरल्या, सिव्हिलला भरल्या, आपण फॉरेस्टला भरल्या. टोटल 600 पोरांना नोकरी आपल्या कल्याणातून त्याच्या I card सह आपण वाटून दिली. आज किमान 600 पोरांचा परिवार उभा राहिला आणि परिवार तर उभा राहिला, तर बायका पक्क्या झाल्या. पोरगी मिळत नाही, नोकरी नाही, हे मनाचं काम शिल्लक राहिलेलं आहे. आता खेड्यापाड्यात अशी अवस्था आहे की नोकरी शिवाय कोणी पोरगी देत नाही. पण आपल्या शिवसेनेच्या लोकांना पण ही जबाबदारी घ्यावं लागणार आहे. आणि म्हणून या चिखली विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही कोणा पक्षाच्या विरोधात नाही, कोणी आम्ही कोणा धर्माच्या विरोधात नाही. शिवसेना पक्षाचं काम आम्हाला करायचं आहे. जर माझ्या मतदारसंघामध्ये आकाश कुलकर शाखा ओपनिंग करतात, माझ्या मतदारसंघामध्ये बावनकुळे शाखा ओपनिंग करतात, माझ्या मतदारसंघामध्ये आणखी कोणी ओपनिंग करतात, तर मग मी तिकडे केलंच पाहिजे. त्याच्यामुळे आपली ताकद आपण वाढवायची, आपली ताकद वाढली पर्याय बाहेरची ताकद वाढणार आहे. आम्ही ताकद वाढवतो काही कोणाला कमीपणा दाखवण्याकरता नाही, तर आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या बेरोजगारांना न्याय देण्याची भूमिका आमच्या ठिकाणची आहे. आणि म्हणून जसं मी छावाच्या काळात आणि बाळासाहेब ठाकरेच्या काळात गावागावात आलो ज्ञानू, मी आता तुमच्या गावागावात येणार आहे. प्रत्येक गावात येणार, आपली शिवसेना शाखा स्थापन करणार, गोरगरिबांना भेटणार, या झोपडी भाकर खाणार. आणि पुन्हा एकदा जी शिवसेना या बुलढाणा चिखली तालुक्यामध्ये आपली निर्माण झाली होती तशा प्रकारची पुन्हा शिवसेना निर्माण करून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांना पुढच्या 2-3 महिन्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या भेटीला घेऊन येणार. आणि बघा पहिलं चित्र काय होतं आणि आज एक शिवसेनेची ताकद काय होती बघा, किती लोक तुमच्यावर प्रेम करतात. आज मला सगळा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, असं मुख्यमंत्री कधी पाहिला? कधी पाहिलं? कुठेही घटना घडली की चाललं, काश्मीरला आतामध्ये मला विमानातून चाललं, माईकमध्ये पहाड कोसळलं, तिकडे रात्रीचा एकच फिरत चालले. आणि शेतकऱ्यांना 600 रुपये पगार देणारा या राज्याच्या इतिहासात पहिला मुख्यमंत्री आपला. लाडक्या बहिणीची योजना कोणाची? लाडक्या बहिणीचे पैसे देणारा पहिला मुख्यमंत्री आहे. दुर्दैवाने आता तुमचे गणित हुकले, पण गणित राजकारण सांगतात की कधी बदलतात. आणि एकनाथ बाबाची गाडी त्यांची आहे, मी अनुभवली. त्याच्यामुळे काही पण भविष्यात होऊ शकतं आणि आपण सुद्धा महाराष्ट्रात एक नंबरला येऊ शकतो, त्याच्यामध्ये शंका बाळगू नका. त्याचं कारण आहे आपल्यातले कार्यकर्ते स्वतः तयार झालेले, तिकडचे आयात केलेले, आयात केलेले कधी पण जाऊ शकतात, पण निर्माण झालेले कधी जाऊ शकत नाही. जो निष्ठातून, जो रक्तातून, जो श्रमातून, जो कामातून तयार होतो तो जाताना 100 वेळेस विचार करतो, पण आयता येणारा कसा असतो? त्याचा गेट स्वतःचा स्वार्थ साधायचा असतो. एकदा स्वार्थ साधला, बॅक टू पवेलियन. म्हणून या मतदारसंघामध्ये आपल्याला पुन्हा एकदा शिवसेनेची ताकदीने सुरुवात या ठिकाणी करायची. काही लोकांनी मला विचारलं, म्हणजे तुम्हाला खासदारकी लढायची. मी त्यांना म्हटलं, मला पैसे दिले तरी लढत नाही खासदारकी. जेवढे अधिकार आम्हाला आहे ते खासदार नाही सांगत. आता ते डेप्युटी पैसे दिले. मला एकट्याला वर्षाला मिळतात 5 वर्षात 25 कोटी एका विधानसभेला, त्यांना 6 मतदारसंघात 25 कोटी मिळतात. मग कोण भारी आहे? पण शिवसेना माझ्या रक्तात आहे, बाळासाहेब ठाकरे माझ्या रक्तात आहे, आनंद दिघे माझ्या विचारात आहे. आणि म्हणून जे बाळासाहेबांची शिकवण आम्हाला लोकांना होती त्या बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे पक्ष वाढवायचा. चिखली मतदारसंघातले अनेक गाव मला म्हणतात, भाऊ आम्हाला तुमच्याकडे घेऊन घ्या. म्हणता की म्हणतात कितीतरी गाव म्हणतात आम्हाला तुमच्या मतदारसंघात घेऊन घ्या, कारण आमचं तहसील इकडे पडतं, आमचं LTO इकडे पडतं, सगळं इकडे पडतं. तुम्ही काही सगळे गाव इकडे येऊ नका, मीच इकडे येऊन जातो. पण शिवसेनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिला आघाडी आपली मजबूत झाली पाहिजे. प्रत्येक गावामध्ये लाडकी बहीण आपल्यासाठी तयार आहे. पहिले कधी शिवसेनेमध्ये महिला येत नव्हत्या, पण आता आमच्या पुण्यात तर इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये महिला आहेत, शहरासारख्या शहरात सुद्धा आणि ग्रामीण भागात सुद्धा महिलांची मदत शिवसेना पार्टीकडे आपल्याला घ्यायची आहे. मला खात्री विश्वास आहे. या एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी आला, इतक्या मोठ्या ताकदीने तुम्ही आले, मृत्युंजय, संदीप, नितीन सगळे आपण सगळे लोक श्रम करत होतात आणि सगळ्यांनी विश्वास ठेवून या ठिकाणी आले. याला कोण बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड. सगळे मला वादग्रस्त आमदार म्हणतात, तुम्ही वादग्रस्त काय तुम्हालाच माहिती. पण क्षमता राज्यात काम करायची, ताकद जिल्ह्यात काम करायची आणि मी तुमच्या लोकांची सेवा करू शकतो विश्वास मला त्या ठिकाणचा आहे. आता हे सगळं करताना मीडिया इतका डेंजर झाला की त्याला बेडपर्यंत घुसायला म्हणजे आता कुठपर्यंत घुसण्याचा नेमच राहिला नाही. संजय शिरसाटच्या बेडवर पॅन्टवर बसेल. आता बेडरूम मध्ये माणूस पॅन्टवर बसतो, अंडरपॅन्टवर बसतो, कशाला बसणार? आता मला मी खाली टावेलवर गेलो, झाला बनियन चड्डी बनियन काय झाली. आता मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, सकाळी घरी आंघोळ केली की टायलरच बसतो. बिचारे कोणी खेड्याचे लोक येतात, डायरेक्ट किचनमध्ये येतात, बसतात, आम्ही घासाचा घास देतो, त्याला वाटतं भाऊ आपल्याशी बनियनच करून आले, आपल्या मोठ्या भावासारखी आहे, ही संस्कृती आहे. आता त्या दिवशी रात्री मी गेलो, गेल्या 4 वेळेस त्याला सांगितलं गेलो, मला शिळे देतो बसवलं.
मी सगळं ओळखतो. त्याने अक्षरशः मला पॉइझनचं जेवण दिलं, पण माझी बाजू चांगली दाखवलीच नाही. 288 आमदार खालचे आणि 76 आमदार वरचे, याच्यामध्ये एक आमदार जो 5 स्टारला जेवत नाही, इतक्या महागड्या हॉटेलमध्ये जात नाही, आमदार निवासचे एक वरण भात आणि 2 चपाती फक्त जेवायला मागतं, ते बी त्यांनी जाहीर केलं नाही. हे दाखवलंच नाही की हा आमदार किती साधा आहे. मागच्या काळात अनेक आमदार कोणी मुंबईत राहायचं, कोणी 5 स्टारला राहायचं, कोणी राहायचं. मी डायरेक्ट शिंदे साहेब सांगितलं, मला 5 स्टारचं जेवण जमत नाही, मी माझ्या आमदार निवासमध्ये राहतो. खाली फिरताना माझा डबा माझ्या गाडीत राहतो, मी बाहेर जेवत पण नाही, पण माझं साधं पण दाखवलंच नाही. संजय गायकवाड काय काय उपमा मला दिला, पण आता मी खरं सांगतो तो माझा स्वभाव आहे. जर कोणी इतकं जहरीला जेवण देत असेल तर मी पूजा करायला काही महात्मा गांधी नाही, अजिबात नाही. आणि म्हणून अनेक वेळेस मीडियामध्ये वाद होतात, पण शेवटी ज्यावेळेस खाली कॉमेंट्स येतात की खरं चुकलं कोणाचं, त्याच्यामध्ये कॉमेंट्समध्ये आम पब्लिक सांगते की आमदारांचं बरोबर आहे. आता एक पण आमदार मंत्री बोलत नव्हते, पण गुच्छा पण सगळे सांगत होते, हो चांगलं केलं, चांगलं केलं, उघड कोणी बोलत नाही. पण आता इतकं अवघड झालं काम करणं की आता फोनवर कोणाशी कसं बोलावं, काय रेकॉर्ड करेल, कुठं कपडे काढले की आजूबाजूला महाराष्ट्र कोण आहे की नाही, कुठं थांबायचं तर सगळे महाराष्ट्राच्या माझंच नाही, सगळे मंत्री परेशान आहे, सगळे अधिकारी परेशान आहे, सगळे आमदार परेशान आहे की कोण कोणता मीडिया कुठं काय हिसं काय दाखवल याचा भरोसाच राहिला नाही. आणि चांगलं कधीच दाखवणार नाही हा मीडिया, कधीच चांगलं दाखवणार नाही. आता त्या घटनेदरम्यान त्या लातूरला एक शेतकरी घरामध्ये मुलगा तिकडे कंपनीमध्ये कामाला आणि घरामध्ये बैल नाही म्हणून शेतकरी कुटुंबात ती म्हातारी बिचारी कोळप धरून राहिली आणि म्हाताऱ्याच्या खांद्यावर कोळप्याचं ते जो नाही त्याला काय म्हणतो, फाटा दांडा आपला कोळप्याचा, तो ओढून राहिले. तो व्हिडिओ आला, मला डोळ्यामध्ये पाणी आलं की जर आपल्या या महाराष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी जर शेतकऱ्यांची अवस्था असेल तर तो कोणी असं आपण मदत केली पाहिजे. आता माझं मन पागळलं, मी गेलो, मी त्यांना फोन केला, म्हणलं पवार बाबा तुम्हाला बैलजोडी कशी पाहिजे? ते म्हणे मला कळलं कशी नाही, तुम्हाला जशी आवडत तशी घ्या. आणि मी माझ्या माणसाला म्हणाले, कर्नाटकच्या बाजारातून आम्ही 1.5 लाखाची बैलजोडी आणली. 1.5 लाखाची बैलजोडी आणली, एक वर्षाचा किराणा आणला, गावरान तुपासह आणला, सगळं चांगलं दिलं, कपडे दिलं आणि नेऊन त्या ठिकाणी दिलं. एवढी चांगली बातमी महाराष्ट्राने आदरण्यासाठी दाखवली आहे. बैल मारकाटा निघाला नाही, बैल मारकाटा दिसलं काय सत्य दाखवलं. आणि बैलाला मारलं कोणाला? ते पुढारीवाले. तो सारखा कॅमेरा घेऊन त्याच्या पुढे पुढे जातो. बैलाला वाटलं, हे पण भूताला माझ्या पुढे दिसते म्हणून त्यांना. म्हणजे बैलाला पण ते राजकारण आवडलं नाही, देऊन टाकली बातमी. मग नंतर परत मी माणसं पाठवली, परत व्हिडिओ घेतला, परत त्या बैलाने सांगितलं हे असा बंगाल आम्ही काही बोलत नाही, सगळं खोटं आहे, आम्हाला देव भेटला, मी देखील विठ्ठलाची पूजा म्हणते, आई वडिलांनी पूजा केली. शेवटी राज्याच्या कान्याकोपऱ्यातला कोणी शेतकरी असो, आमच्याकरता तो विठ्ठलापेक्षा कमी नाही, विठ्ठलापेक्षा कमी नाही. आपण त्याचं दुःख पुसायचं काम आपल्याला ठिकाणी करायचं असेल. सगळ्यांनी किती बदनाम केलं, मी त्याची काही पर्वा केली नाही आणि धाडसपणे काम करायचा माझा स्वभाव आहे. म्हणजे मला काही राजकारण येत नाही, मी राजकारणात नाही, माझ्या बाबा माबाप राजकारण नाही. आम्ही सगळ्यांनी आयुष्यभर समर्पित जीवन जगलो. आजही आमचा मृत्युंजय, आमचा पृथ्वीराज, आमचा संदीप, आमचा श्रीकांत, आमचा सगळा परिवार मी लोकांना दान करून टाकला. रात्रंदिवस लोकांची कामं करा. हे माणूस आपल्या दारातून असा नाही गेला पाहिजे वापस की ज्यांचं काम झालं नाही म्हणून. सगळे परिवार लोकांची सेवा करत चालला. शेवटी जो कोणी करतो त्याच्याकडेच लोक येतात, जो करतो त्याच्याकडे कोणी जात नाही. आणि म्हणून लोकांची सेवा करत राहा. जे काम शिवरायांनी केलं, जे काम साधू संतांनी केलं, जे काम आमच्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलं, तेच काम आपल्याला करायचं. आता इकडे मी काम करायला मी पगार देणार, मी कशाला माझा मतदारसंघ इकडे तुम्हाला सगळ्यांना उगाच माझ्या मागे ताप आणून कशा करता जिल्हा लोकांकडे फोन करू, हे काम करू, ते काम करू. पण मला शेवटी शेतकरी हा आमचा महत्वाचा आहे आणि शिवसैनिक हा आमचा महत्वाचा आहे. मला पहिल्यासारखी शिवसेना लोकांमध्ये सगळ्या इकडे पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विधानसभा मतदारसंघात चिखलीमध्ये आपल्याला शिवसैनिक ताकद एवढी वाढवायची की 1-2 महिन्यामध्ये प्रत्येक गावात शिवसेना, युवासेना, महिला आघाडी शाखा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पक्षाची नोंदणी झालीच पाहिजे. पक्षाचे बूथ लेवलचे एजंट, बूथ लेवल आपला बूथ प्रमुख हा या ठिकाणी आपला सगळ्या लोकांना करायचाच आहे. आणि कोणाची वाट नका भाऊ, कोणी आमच्याकडे येतं का, आपापल्या गावाची यादी करा आणि पाठवा आमच्याकडे. आमच्या उपजिल्हा प्रमुख पाठवा, आमच्या विभाग प्रमुख पाठवा. ते जर रिस्पॉन्सिबल नसतील तर माझ्याकडे डायरेक्ट आहे. एका एका दिवशी 40-40 गावच्या शाखा ठेवू आणि 4 दिवसात मतदारसंघात टाकू. 4 दिवसात मी बुलढाण्यामध्ये एका एका दिवशी 66-66 गावं घेतली. सकाळी 7 ते स्टार्ट करत रात्री 9 वाजेपर्यंत 60 गावाच्या साखर काय लागतं तुमच्या चिखली तालुका पाय खालून काढायला आणि 2 दिवसामध्ये चिखली खतम. एवढं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. बजरंग बलीला ज्यावेळेला महारामायणामध्ये रावणाने सीताला पळून गेलं आणि सगळी फौज समुद्राच्या काठी आली, सगळे विचार करू लागले की आता हा समुद्र लांघायचा कसा, लंकेमध्ये पोचायचं कसं. त्यावेळेला सगळ्यांच्या लक्षात आलं की हनुमानाकडे शक्ती आहे, ती जर जागृत केली तर तो सहजपणे समुद्र लांघू शकतो. आणि मग सगळ्यांनी बजरंग बलीला सांगितलं की तुमच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे, प्रचंड ताकद आहे, रामाचा गजर करा आणि आपली शक्ती दाखवा. तशा प्रकारची शक्ती माझ्या शिवसैनिकांमध्ये सुद्धा आहे. ही आज जागृत आपल्याला करायची आहे आणि बिलकुल हनुमानासारखं मावळ्यासारखं या मतदारसंघात तुटून पडायचं आहे. आणि मी सांगितलं प्रत्येक गोष्टीचं पालन या ठिकाणी करून शिवसेना पक्ष मजबूत उभा करून शेतकऱ्यांच्या पाठी उभा करा, एवढं आवाहन या ठिकाणी करतो. आणि अगदी शॉर्ट पिरियडमध्ये आपण सगळे लोक आला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.